रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात गडहिंग्लजमध्ये विविध सामाजिक कार्यकर्ते, विविध संस्था, व्यापारी, दुकानदार यांनी एकत्रित येत विठ्ठल मंदिर येथे मीटिंग घेऊन अन्यायाला वाचा फोडण्याचं काम.
झालेली दुर्घटना ही अतिशय निंदनीय आहे. परप्रांतीयांचं जर असं जर चालू असेल तर आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नसेल, ही पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर प्रशासन त्याच्यापासून जर दुर्लक्ष करत असेल तर माझ्यासारखा युवक जर आज जर शांत बसला तर उद्याही दुसऱ्यांच्या बहिणीवर, दुसऱ्यांच्या आईवर किंवा दुसऱ्यांच्या कुणाच्याही कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीवर ही वेळ येऊ शकते. त्यामुळे आत्ता ठोस पावलं एकतर प्रशासन किंवा आपण उचलणे हे खूप गरजेचं आहे.
या विभागाचे आपले लोकप्रिय आमदार आमचे नेते मुश्रीफ साहेबांनी दोन दिवसापूर्वी पी आयना फोन केला होता, घटनेची चौकशी करून आरोपीवर तात्काळ कारवाई करा. आणि दोनच मिनिटापूर्वी मी बाहेर गेलो त्यावेळेला पी आय साहेबांचा फोन आला की आरोपी मुंबईत सापडला. मुश्रीफ साहेबांनी या प्रकरणामध्ये बारीकपणे लक्ष घालून पी आयना आणि प्रशासनांना सूचना दिल्या, त्याबद्दल मी मुश्रीफ साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. याच्याकरता की एक कर्तव्यदक्ष आमदार कसा असावा हे याच्यावरून लक्षात येते.
जे जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांवर संस्कार घडवले ते का आपल्या मुलांना आपण संस्कार घडवत नाही? अन्याय सहन करू नका तुम्ही, अन्यायाच्या विरोधात आवाज उठवा. जिजाऊन म्हटले, दारातली तुळस, घरातली बाई आणि गोट्यातल्या गायीकडे जर वाकडी नजर करून जर कोण बघत असेल तर तलवारीने त्यांची नरडी छाटा म्हटले. कोण विचार केलाय काय हो?
भीतात पोलीस स्टेशनला जावं लागणार, केसेस पडणार, हे होणार, ते होणार, असं म्हणूनच आम्ही महाराष्ट्रीयन लोक मागं पडलो. ते गुन्हे करताना भीत नाही, मग आम्ही शिक्षा देताना का भ्यायचं? रात्रभर विचार करा आणि प्लीज उद्या सगळ्यांनी ह्याच्यात सहभागी व्हावं, घरातल्या महिलांसकट. आम्ही काय दररोज उठून त्यांच्या घरी जाऊन तिला तिचं सांत्वन करत बसणार नाही, त्यांच्या आईबाबाचं सांत्वन करत बसणार नाही. कारण ही कुठंतरी अशी शिक्षा घडवायला पाहिजे की परत गडहिंग्लजात अशा शिक्षेनं किंवा अशा प्रवृत्तीनं तोंड काढणं त्यांना दहा खेपा विचार करावा.
कोण कुठून येतोय, केव्हा येतोय, केव्हा पळून जातोय हे आम्हाला काही समजत नाही आणि त्यांनी काय करतात हे पण आम्हाला समजत नाही. त्यामुळं पोलीस प्रशासना पण प्रशासनाला पण दीड महिन्यापूर्वी हे निवेदन दिलं होतं आणि त्यावेळेला त्यांनी आमचं निवेदन कानाडोळा केला, त्याच्यामुळं आज ही परिस्थिती आली.
काही लोकांचं कारण नसता नाव बदनाम करणे, स्वतःचा फायदा घेणे, राजकारण करणे हे दृष्टी लांब ठेवले पाहिजे. समाज हा एकत्र आला पाहिजे. सगळी लोक ही गडहिंग्लज, जसं आपला ग्रुप आहे व्हॉट्सअपवरती की आपलं गडहिंग्लज, असं आपलं गडहिंग्लज म्हणणारी लोक एकत्र आली पाहिजेत. व्हॉट्सअपवर ग्रुपवर टाकायचं आणि सगळ्यांना गाजवायचं हे बंद करा. जो विषय असून सगळीजण एकत्र येऊन महालक्ष्मीच्या मंदिरचा हा विषय झाला पाहिजे. आणि याच्या पुढे जोही निर्णय होईल सर्व पक्षीय सर्व आपलं गडहिंग्लज मध्ये याच्या पुढे निर्णय घेण्यात येईल.
गडहिंग्लजमध्ये कधी अशा घटना घडल्या नाहीत, अशी घटना एक अल्पवयीन आपल्या भगिनीवर झाली. हे सगळं करत असताना आपल्याला त्या मुलीचाही विचार केला पाहिजे, त्या घरच्यांचाही विचार केला पाहिजे. नाजूक स्थिती असल्यामुळं आपल्याला त्यांचं त्यांचंसुद्धा रक्षण करून त्यांना भविष्यात त्रास होऊ नये अशा पद्धतीची भूमिका आपल्याला घेऊन भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठीचा विचार आपल्याला केला करायला हवा पाहिजे. आणि उद्याचा तो आपला मूक मोर्चा असेल तो आपण यशस्वी करूया आणि प्रशासनाला कठोर भूमिका घेण्यासाठी आपण भाग पाडूया.
ह्या उठावामधून पूर्ण महाराष्ट्राला कळालं पाहिजे की निषेध कोणत्या प्रकारे केला जातोय.
ही मुलगी जी आता बारीक आपण म्हणतो दहा अकरा वर्षाची मुलगी आहे, हा हा प्रकार त्याच्याकडे भरपूर आहे. त्यांच्या नजरा बघा तुम्ही, त्यांचं काय चाललंय हे बघा. हे काय झालंय आपल्या गावात कोण विचारणार नाही झालंय, अशी परिस्थिती झाली. कोण पुढे गेलं बोलायला गेला की तो तेवढाच, मग तो काहीतरी बोलला की ते असं. आता तुम्ही जसं म्हटला की पोलीस प्रशासन त्याच्या बाजूने हे होतंय, हे असाच प्रकार आहे.
सर्वपक्षीय नेत्यांनी आम्हाला सांगितलं होतं, शब्द दिला होता की आम्ही तुमच्या पाठीशी आहे म्हणून. त्याच वेळी जर आम्ही हे पाऊल उचललं असतं की तर आज या भगिनीला ही वाईट वेळ आली नसती.
तेव्हा अशा मुलगीला न्याय मिळण्यासाठी म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करायचा आहे आणि या परप्रांतीयांचा जो लोंढा येत आहे आणि आपल्या व्यापाऱ्यांच्यावर, आपल्या कामगार लोकांच्यावर जो अन्याय होत आहे तो पण थांबवायचा आहे आणि त्या मुलगीला देखील न्याय मिळवून द्यायचा आहे.
बाब अतिशय नाजूक असून हा प्रश्न कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या संघटनेचा नसून हा संपूर्ण गडहिंग्लजकरांचा आहे किंवा कोणी याच्यात राजकारण न आणता संपूर्ण गडहिंग्लजकर म्हणून एकत्र येऊन त्या मुलगीला न्याय मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. मी सर्वांना एवढंच विनंती करतो.
उद्या सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सगळेच संघटना, सर्व पक्षीय, सर्व जातीचे, सर्व धर्माचे आपण एकत्र येऊन त्याला कुठल्याही पक्षीय वळण न न देता आपण गडहिंग्लजकर म्हणून, आपण एक सुज्ञ नागरिक म्हणून, आपण एक जागरूक गडहिंग्लजकर म्हणून आपण एकत्र यायचं आहे.
राहुल जितुदा. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
अभी नहीं तो कभी नहीं.